नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एक अध्याय पठण करायचं आहे गुरुचरित्रातील. आपल्याला सर्व अध्याय पठण करणं होत नाही किंवा गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही, तर तुम्हाला हा एक अध्याय वाचायचा आहे. या अध्याय वाचल्यानं तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. जे तुमच्या नशिबात नसेल तेही स्वामी महाराज पूर्ण करून घेणार आहेत. दत्त महाराज तुमच्याकडून पूर्ण करून घेणार आहेत. त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे. तुम्हाला दिवसाचे 5-10 मिनटं काढून तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तुम्ही अध्याय शक्य होत नसेल तुम्हाला वाचणं, तर तुम्हाला मी एक श्लोक सांगणार आहे, तो देखील तुम्ही पठण करायचा आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. तुम्हाला काही अडचणी आहेत की लहान मूल आहेत, तुम्ही जॉब करता, तर त्यासाठी तुम्हाला फक्त 5 किंवा 7 मिनिटाची सेवा करायची आहे. तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत 11 दिवसाची तुम्हाला सेवा करायची आहे. तर तुम्हाला 12:30 किंवा 12च्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची नाही. तुम्हाला एक अशी ठराविक वेळ ठरवायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, त्या वेळेतच तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुम्ही श्लोक पठण करू शकता. जर तुम्हाला शक्य होत नसेल वाचणं वगैरे, तर तुम्ही मोबाईलवरती ऐकू शकता, तुम्ही श्रवण करू शकता. त्यासाठी तुम्हाला मी एक अध्याय सांगणार आहे आणि एक श्लोक तुम्हाला म्हणायला सांगणार आहे. श्लोक फक्त 1-2 मिनिटाचाच आहे आणि अध्याय तर फक्त तुम्हाला 5-7 मिनिटं लागणार आहेत. गुरुचरित्रातील हा अध्याय तुमचं सोनं करणार आहे असं म्हणतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही केलं तर आयुष्याचं सोनं होतं. तर तुम्ही शक्य असेल तर गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता. तर तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे करायला ते आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका आणि श्री गुरुदेव दत्त देखील लिहायला विसरू नका. तर आपण बघणार आहोत कोणती सेवा करायची आहे. तर तुम्हाला 21 जुलै गुरुपौर्णिमेपर्यंत एक अध्याय आहे, तो अध्याय आहे 9वा अध्याय. तुम्हाला दररोज पठण करायचा आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. तुम्ही एक ठराविक वेळ ठरवून त्या वेळेमध्ये तुम्ही तो अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला कोणतीही गंभीर समस्या आहे, तुम्ही कोणत्याही संकटातून जात आहेत, तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण होत नाहीत किंवा तुम्ही कितीही सेवा करत आहात पण स्वामी महाराज तुमच्याकडून पूर्ण करून घेत नाहीत, तर तुम्हाला हा अध्याय वाचला तर तुम्हाला नक्की अनुभव येणार आहेत असं म्हणतात. गुरुचरित्रातील अध्याय कोणीही अध्याय वाचला किंवा गुरुचरित्र पारायण जर केलं तर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर स्वामी महाराज आपल्याकडून नक्कीच पूर्ण करून घेतात. जर श्रद्धेने आणि मनापासून जर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली तर स्वामी महाराज नक्की तुमच्या कोणत्याही इच्छा असो, समस्या असो, ते पूर्ण करणार आहेत आणि तुम्ही जी सेवा करत आहे ती देखील तुम्ही स्वामी महाराज पूर्ण करून घेणार आहेत. तर तुम्ही 21 दिवसाची सेवा करा किंवा 11 दिवसाची सेवा करा, तुम्ही कधीही सेवेला सुरुवात करू शकता. त्यासाठी तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल त्यावेळेत तुम्हाला ही सेवा करायची नाही, तेवढ्या दिवस तुम्ही सेवा करू शकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही सेवेला 5 दिवसानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. जसं की आपली आई आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, तसंच आपली स्वामी आईसुद्धा आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडत असते आणि प्रयत्न देखील करत असते. तर एखादा आईकडे मुलाचा हट्ट असतो, मला ती गोष्ट पाहिजे, पण जी आई असते ती आई असं आईचं म्हणणं असतं की जी आपल्या मुलासाठी योग्य आहे तेच आपल्या मुलाला द्यायचं आणि जे योग्य नाही ते आपल्या मुलाला द्यायचं नाही. तसंच स्वामी महाराजांचं सुद्धा आहे, आपल्या मुलाला जे योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला देत असतात, स्वामी आई आपल्याला देत असतात. कारण जी आपण हट्ट करून मागत असतो ती कदाचित आपल्यासाठी योग्य नसेल, त्यासाठी स्वामी महाराज थोडा वेळ घेत असतील किंवा आपल्यासाठी कोणती गोष्ट योग्य आहे कोणती गोष्ट योग्य नाही ते देखील पाहत असतात. त्यासाठी आपण म्हणत असतो, सारखं कोसत असतो की माझी इच्छा कुठलीच पूर्ण होत नाही, मी एवढी सेवा करत असते आणि एवढं काही करत असते, पण माझे स्वामी महाराज करून घेत नाही. तर स्वामी महाराज आपल्यासाठी कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती गोष्ट योग्य नाही ते पाहत असतात आणि तेच आपल्याला देत असतात. अनेकांना भरपूर समस्या आहेत, समस्यातून भरपूर जण जात आहेत. अशा वेळेस तुम्ही हा गुरुचरित्रातला हा अध्याय जरी वाचला तर तुमच्या आयुष्याचं खरंच सोनं होणार आहे. तुम्ही फक्त 21 जुलैपर्यंत ही सेवा करू शकता आणि याचा अनुभव देखील तुम्हाला घ्यायचा आहे. स्वामी महाराज तुमच्याकडून नक्कीच हा अध्याय पूर्ण करून घेणार आहेत. आणि तुम्हाला मी एक श्लोक सांगणार आहे, ते श्लोक देखील स्वामी महाराज तुमच्याकडून करून तुमची जर इच्छा असेल किंवा तुम्ही मनापासून जर स्वामी महाराजांना बोलला की माझी ही इच्छा आहे की माझा हा अध्याय पूर्ण करून घ्या स्वामी, तर स्वामी तुमच्याकडून नक्कीच पूर्ण करून घेतील. आणि तुमच्या जी काही इच्छा तुम्हाला ज्यावेळेस अध्याय वाचायचा आहे, तुम्ही सुरुवात करणार आहे, पारायण करत असाल किंवा तुम्ही सेवेला सुरुवात करत असाल, त्यावेळेस तुम्हाला मठामध्ये जायचं आहे. स्वामींच्या त्या मठामध्ये गेल्यानंतर एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे स्वामींपुढे आणि आपली जी इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या आणि माझं ही सेवा जी मी जी काही सेवा करत आहे ती सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. एखादी आई असते ती आपल्या मुलाला पहिल्यांदा कुठलीही गोष्ट केली तोडकी मोडकी कशी का असताना, तर आपली आई असं खूप सुंदर आहे, खूप छान तू प्रयत्न केला अशी म्हणत असते. तसंच स्वामी महाराजांना सुद्धा आहे. स्वामी महाराज आपल्या लेकरांना कुठलीही तुम्ही तुटकी मुटकी सेवा करत असाल ते चांगले आहे म्हणून स्वामी महाराज स्वीकारत असतात. म्हणून प्रयत्न करत राहायचं आणि स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच त्या सेवेचे फळ एक दिवस नक्की देणार. तर तुम्हाला या अध्यायाचा अनुभव तर नक्कीच घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांना मठामध्ये गेल्यानंतर जी आपली इच्छा आहे ते इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि त्या दिवसापासून तुम्ही किंवा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. सेवेला सुरुवात करायच्या अगोदर मन स्वच्छ आणि स्वच्छ कपडे घालून तुम्ही बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी काही सेवा करत आहात ती सेवा तुम्ही करायची आहे आणि दत्त महाराज आणि स्वामी महाराजांच्या पुढं बसायचं आहे. फोटोसमोर तुम्ही देवघरासमोर बसू शकता आणि 5-10 मिनटं मन शांत ठेवून मग तिथून तुम्ही वाचायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला अनेक संकट येतात वाचत असताना, तरीही तुम्ही देव आपली काय म्हणतात परीक्षा पाहत असतो. त्यासाठी तुम्ही जर तुम्ही वाचत असाल त्यावेळेस तुम्ही मध्ये बोलायचं नाही. असं बोललं तर म्हणतात तिथून परत नंतर पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. त्यासाठी तुम्ही जर तुमचा अध्याय निमा झाला असेल आणि तुम्ही अचानक काही बोलला, तुम्ही लहान मुलं असतील, आवाज येत असतील तर तुम्हीही एकही शब्द बोलायचा नाही आणि वाचायला सुरुवात करायची आहे. ते कंटिन्यू केल्यानंतर पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही बोलायचं आहे. तर वाचायला बसताना तुम्ही एक अगरबत्ती लावायची आहे, पाण्याचा एक कलश ठेवायचा आहे आणि मग वाचायचं आहे. वाचल्यानंतर अग्नी देखील प्रज्वलित करायचे आहे. तुम्हाला दिवा लावायचा आहे. असं म्हणतात जे काही आपण वाचत आहोत ते त्याला अग्निसाक्ष असते. त्यासाठी तुम्हाला एक दिवा देखील वाचायचा आहे. तर दिवा लावल्यानंतरच आपण कोणताही श्लोक किंवा अध्याय वाचायला सुरुवात करणार आहोत. तर कोणता श्लोक आहे ते आज आपण पाहतोय. ज्यांना 22 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन त्याचे पारायण करणे शक्य नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा. दत्ताचा अवतार झाला कलियोगी श्रीपाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, कारंज ग्राम तरी तिथे हिंडत पातला भिलुवाडीचिये संगमा, तिथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनाचे श्रमा. तुम्ही हा श्लोक जरी दररोज वाचला तरी तुम्हाला याचे फळ नक्की मिळणार आहे.